एक वाटी साबुदाणा पीठ घेतलेलं आहे, तसेच 2 मीडियम साईजचे बटाटे शिजवून घेतलेले आहेत, पाव वाटी शेंगदाणे, 4-5 हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ, अर्धा चमची जिरे. आता आपण पॅन एक गरम केलेला आहे, त्यामध्ये आता आपण हे शेंगदाणे मंद गॅसवरती खमंग असे भाजून घेणार आहोत. आता हे आपले भाजून झालेले आहेत व आपण थंड करून त्याची सालं काढून घेणार आहोत. इकडे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे तसेच सोललेले शेंगदाणे व मिरची आहे ती आपण बारीक करून घेणार आहोत. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे जाडसर. आता आपण एका भांड्यामध्ये बटाटा सोलून आहे तो किसून घेतलेला आहे. आता हा बटाटा किसलेला आहे, त्यामध्ये आपण साबुदाण्याचे पीठ तसेच शेंगदाणे मिरची घालून केलेली मसाला आहे तो घालून घेतलेला आहे. तसेच चवीनुसार आपण त्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. आता आपण हे छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे पिठामध्ये व आता आपण हे सर्व थोडं थोडं पाणी घेत सर्व मळून घेणार आहोत. आता हे मी सगळं मिक्स करून छान मळून घेतलेलं आहे. हा आता आपला 10 मिनटं आपण ठेवून देणार आहोत. आता आपण त्याचे गोळे करून घेणार आहोत मोठे. हे सर्व माझे गोळे करून झालेले आहेत. आपण पोळी लाटतो त्या पद्धतीने करून घेतलेले आहेत. आता एका प्लास्टिकच्या कागदाला आपण तेल लावून घेतलेलं आहे, त्यावरती एक गोळा घेऊन आपण हातानेच ते थालीपीठ थापून घेणार आहोत. आणि जर चिरा वगैरे पडल्या तर बोटाच्या सहाय्याने आपण ते पॅक करून घेणार आहोत. आता हे आपलं थालीपीठ आपण छानपैकी जाडसरच करून घ्यायचं, नाही तर ते मोडतं. आणि आपण त्यामध्ये होल करून घेतलेले आहेत. आता एक पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालून घेतलेला आहे. आपण बटर वगैरे सुद्धा घेऊ शकतो. त्यामध्ये आपण हे केलेले थालीपीठे घालून घेतलेले व 5 मिनटं स्टीम दिलेली आहे. आता हे चुरर आवाज झाल्याच्या नंतर आपण ते काढलेलं आहे. पुन्हा आपण थोडंसं 1 चमचा तेल सोडून घेतलेलं आहे व वर वर लावलेलं आहे. आता आपण हे आता साईडने सोडवून घेणार आहोत आणि हे पलटून घेणार आहे. किती छान असा गोल्डन कलर आलेला आहे पहा. आता हे आपण झालेलं आहे आपलं थालीपीठ. आपण दही, शेंगदाण्याची चटणी याबरोबर आपण हे थालीपीठ खूप छान लागतं, खाऊ शकतो. अप्रतिम होते. तुम्ही ही नक्की ट्राय करा. Thank you.